शिर राम शिरोमणी शिरावरी, चिदरत्नाच्या अलंकारी परा त्यावरी शोभत.
प्रभु रामचंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की जय, संत भगवान बाबा की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. या ठिकाणी ज्ञानवंत, गुणवंत, धनवंत, नीतिवंत येथे आले ती सर्व साधू संत, सर्वांना प्रणाम. मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या सुरस आणि गोड अशी रामकथा नाथ महाराज सांगतायत. कथेचा भावार्थ असा आहे, आतापर्यंत सगळ्यांना सांगितलं महाराज, आतापर्यंत सीतेच्या शिरापर्यंत आलेले. सीतेचं शिर, सीतेचं शिर म्हणजे प्रभू रामचंद्राच्या पायावर झुकतं महाराज, इतराच्या पायावर झुकतच नाही. आणि ते देवाधिदेव प्रभू रामचंद्र, या प्रभू रामचंद्राची पत्नी सीता माता आहे. किती अलंकारानं शिर नटलेलं असणार आहे महाराज, ते आपण लक्षात घ्यायचं महाराज. होय. सर्वसाधारण लग्न असलं तर माता मुलं किती आपला शिर नटवितात, देह नटवितात. तशा पद्धतीनं सीता मातेचं ते शिर नटलेलं आहे आणि फक्त प्रभू रामचंद्राच्या पायावर ते शिर झुकल्या जातं. आणि अशा प्रकारचं माझ्या सीतेचं शिर आहे, चेहरा आहे. आणि तो चेहरा प्रभू रामचंद्र हनुमंताला सांगतायत आणि हनुमंत लक्षामध्ये धरतायत, सीता शुद्धीसाठी आपल्याला जायचं आहे आणि सीतेचा चेहरा आपल्या लक्षामध्ये राहिला पाहिजे. सीतेच्या चेहऱ्याकडे बघितलं की सीताच आहे ही आपल्या लक्षामध्ये आलं पाहिजे. परत आलेत महाराज, दक्षिण दिशेला हनुमंत गेलेले होते आणि अंगदाला सांगितलं, अंगदा, सीता कशी आहे मी प्रभू रामचंद्राला विचारून येतो. ज्याची वस्तू आहे त्यालाच माहिती असते महाराज वस्तू कशी असते, बरोबर आहे ना? ज्याची वस्तू आहे त्यालाच माहित असतं वस्तू आपली कशी आहे. फक्त सीता कशी आहे हे प्रभू रामचंद्राला माहित होतं. आणि प्रभू रामचंद्र मला सांगतील, सीता शुद्धीला गेल्यानंतर सीता हीच आहे, पुन्हा आपल्या लक्षामध्ये येईल. म्हणून प्रभू रामचंद्रानं सीतेच्या शिराचं वर्णन करून हनुमंताला सांगितले आणि हनुमंतानं ते ऐकलेलं आहे.
गाळोनिया परम पियुष सोडीव सुखाचे ही निज सुख.
वा.
तेणे होती व श्रीमुख अवलोली राम प्रिया.
अवलोली राम प्रिया, गाळोनी पियुषाचे निज पियुष.
अमृत असतं महाराज. अमृताचे अनेक प्रकार सांगितले रामायणामध्ये. अमृत असून सुद्धा, अमृत किती सुद्धा असते, अमृत घेणाऱ्याला माहिती आहे, आपल्याला माहित नाही. आपण अमृत केलेलं नाहीये. अमृत गाळून गाळून शुद्ध केलेलं अमृत महाराज. होय, चहा गाळून गाळून शुद्ध केलेला चहा आपण पितो महाराज. पत्तीसहित चहा पितो का? नाहीच पेत महाराज. अमृत गाळून गाळून शुद्ध केलेलं, जशा पद्धतीनं अमृत असतं तशा पद्धतीनं सीतेचा चेहरा एकदम शुद्ध आहे महाराज. फेअर लवली पावडर लावून लावून जसा चेहरा फ्रेश केलेला असतो का, तशा पद्धतीचा सीतेचा चेहरा आहे. सोलीव सुख म्हणून सांगितलं. सोलीव, जशा पद्धतीने एखादं केळ असतं आणि केळ सोलल्यानंतर किती सोलीव असतं महाराज ते, पुन्हा शंका घ्यायची ना केळ खाताना. एकदा वरचा त्वचा जर काढली, कातडा जर काढलं आणि पुन्हा जर खायचं ठरविलं तर पुन्हा शंका घ्यायची नाही, कातडा सहित आपण केळ खातो का नाही खातो महाराज. जसं सोलीव अशा प्रकारचं सुख फक्त त्या सीतेपाशी आहे आणि ते सुख माझ्या पायाचं सीता घेत आहे, असे प्रभू रामचंद्र हनुमंताला सांगताय सीतेचं वर्णन करून.
जानकीचे मन सुमन, श्रीराम ध्यानी ते परिपूर्ण, मनी मनाची निर्मन, सावधान श्रीराम.
सावधान श्रीरामी. सीतेचे जी काय मन आहे का मन, सीतेचं मन एकदम सुमन आहे महाराज. मन हे सुमन पाहिजे महाराज. आणि मन जर सुमन जर नसेल तर तिला पतिव्रता म्हणत नाही, तिला स्त्रीत्व निर्माण होत नाही महाराज. सीतेचं मन एकदम सुमन आहे. जशा पद्धतीनं सुगंध सुमनातून सुगंध येतो त्या पद्धतीनं सीतेचं सुमन आहे. आणि ते माझ्या शिवाय इतराच्या ठिकाणी ते सुमन स्थिर होत नाही, माझ्याच ठिकाणी ते सुमन स्थिर होतं. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र हनुमंताला सीतेच्या मनाविषयी सांगताय.
सीतेच्या चित्ती राम चिंतन, तेणे चित्त चिंताविहीन, चित्ती चित्त चैतन्य घन, समाधान श्रीरामे.
सीतेच्या चिंतनामध्ये माझं नामस्मरण आहे. प्रभू रामचंद्र हनुमंताला सांगता, सीतेच्या चित्तामध्ये माझं नामस्मरण आहे, म्हणून सीतेच्या चित्तामध्ये चिंता नाही महाराज. आपल्या चित्तामध्ये प्रभू रामचंद्राचं चिंतन नाही म्हणून आपल्या चित्ताला चिंता आहे. प्रभू रामचंद्र हनुमंताला सांगू लागले, सीतेच्या चिंतनामध्ये माझं चिंतन आहे, माझं नामस्मरण आहे, म्हणून सीतेचं जे काही चित्त आहे का